आपण पाहत आहात भास्कर मी व नारायण राणे एकत्र आल्यावर काही लोक विनाकारण आमच्यावर टीका करतात मात्र उत्तर ऐकायची त्यांची तयारी नसते म्हणूनच महिनाभर आधी सावंतवाडीचा हा गांधी चौक काहींनी बुक करून ठेवला होता पण परवानगीचा अर्ज दिला नाही म्हणून गांधी चौक आम्हाला मिळाला टीका करणाऱ्यांनी उत्तर ऐकायची पण तयारी ठेवावी असा जोरदार टोला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उबाटा शिवसेनेला आज लगावला मंत्री केसरकर पुढे म्हणाले काल एक तरुण इथे येऊन गेले जमिनीवर उतरणारी ही लोक नाहीत आता केवळ एकत्र बॅनर नाही तर विकासात देखील नारायण राणे व दीपक केसरकर सोबतच दिसतील केवळ आमच्या बॅनरकडे बोट दाखवू नका तुम्ही किती विकास केलात याचेही उत्तर द्या असा जोरदार प्रहार त्यांनी लगावला पाच ते सहा आपल्याला संपवायला लागेल आचारसंहितेची बंधन आहे एक आपल्याला सर्वप्रथम गोष्ट सांगतो की लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक असते देशाचा कारभार कसा चालणार देश किती प्रगती करणार देशाचा नेता कसा असावा या विषयावर ही निवडणूक चालत असते परंतु इथं जे जे नेते आहेत अत्यंत शिवराळ भाषा वापरली जी कोकणाची भाषा नाही विहक टीका केली परंतु विकासाबद्दल एक शब्दसुद्धा बोलले नाही विकास म्हणजे काय असतं आणि विकास पुरुष म्हणजे काय असतं याचं जर उत्कृष्ट उदाहरण काढायचं असेल तर भारतामध्ये एकच आहे आणि त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की गरीब देश म्हणून भारत ओळखला जात होता आज जगातला पाचव्या क्रमांकाचा श्रीमंत देश म्हणून भारत ओळखला जातो आज आपल्या शेजारच्या पाकिस्तानमध्ये दोनशे रुपये किलो गव्हाचं पीठ मिळतं दोनशे रुपये किलो कांदा मिळतो त्या ठिकाणी तीनशे रुपये लिटर पेट्रोल मिळतं त्याची तुलना कोण करत नाही तिथले लोक लाखा लाखाचे मोर्चे मोर्चे काढतात पाक ऑक्युपाय कॉश्मीरमधले आणि ते सांगतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला भारतात परत जायचं आहे आणि हा भारताचा विजय हा भारताच्या संस्कृतीचा विजय मोदी साहेबांचा विजय आहे आणि म्हणून काल एक तरुण इथे आलेले होते हे लोक काय झालेले ते लोक राजवाड्यात राहतात आणि त्यांना राजवाड्यात त्याला पॅलेस पॉलिटिक्स म्हणतात इंग्रजीमध्ये तर तर हे कधी जमिनीवर उतरत नाही यांना काय माहिती नाही इथं तर राणेसाहेब तुमचा आहे माझा बोर्ड लावलेला आहे निवडणूक आहे आम्ही बोर्ड लावणारच आणि तुम्ही कोकणातले मी कोकणातला आहे एकत्र बोर्ड लावण्यामध्ये आम्हाला अजिबात कमीपणा नाही याच्या पुढे केवळ बोर्ड नाही लावणार तर एकत्र काम करून दाखवणार आणि कोकणाचा विकास करून दाखवणार आणि हे चॅलेंज असतं बोर्डाकडे बोर्ड दाखवू नका तुम्ही काय विकास केला हे तुम्ही आधी सांगा ज्या काजूच्या धोरणाच्या बद्दल ते काल उद्धव साहेब बोलले होते कंटोलीला काजूसाठी काय केलं नाही तुम्हाला हे सुद्धा माहिती नाही की काजूची एक कमिटी होती मी त्या कमिटीचा अध्यक्ष होतो आणि एवढं सुंदर धोरण केलेलं आहे की काजूचं उत्पन्न दिनपटीने वाढणार त्याची खरेदी सरकार करणार एवढंच नाही तर यंदा रेट पडला तर सरकारने दहा रुपये त्याला भाव दिला अधिकचा आणि दोनशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद केली काजूच्या नव्हता शिंदे साहेब सत्तेवर आले पंधराशे कोटी रुपये मी तुम्हाला हे एवढ्यासाठी सांगतो की ही लोक सांगतात काहीच नाही फक्त मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला काय सांगितलं होतं की आम्हाला अमित शाहजीने आश्वासन दिलं होतं काल अमित शाह साहेब माझ्यावर अर्धा तास होते ज्यावेळेला रत्नागिरीला आले त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं की तुम्ही मला बाळासाहेबांच्या कोणीमध्ये घेऊन जाणार असाल आणि माझ्याकडून मुख्यमंत्रीपद लागणार असा त्याचं मी अजिबात देणार नाही हे समजायचं असेल तर मी खोलीमध्ये येतो एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी पांघरची सीट मागून घेतली आम्हाला मात्र सरकार काय सांगितलं निम्म्या निम्म मुख्यमंत्री पद देऊ केलेलं होतं म्हणजे खोटं किती बोलायचं याला सुद्धा मर्यादा असतात आम्ही कबूल केलं की आम्हाला नेहमी सांगत होते की बाळासाहेबांची इच्छा आहे शुछे शुछे की शिवसैनिकाने एकदा तरी महाराष्ट्राच्या गादीवर कोण बसलेला होता शिंदेसाहेब हे खरे शिवसैनिक आहेत शिवसेनेला जाणारा शस्त्रावर चढणारा शिवसैनिक असतो एखाद्या माणसाला हार्ट अटॅक आला की अम्ब्युलन्स घेऊन धावणारा शिवसैनिक असतो आणि तस शिवसैनिक जे बाळासाहेबांनी तयार केले त्याच्यापैकी एक खरे शिवसैनिक ज्याला सच्चे शिवसैनिक म्हणता येईल असे दोन तरी नाव माझ्या समोर आहेत त्याच्यापैकी विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आहेत आणि दुसरे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब आहेत ही वस्तुस्थिती आहे त्याला दा लोक दादा का म्हणतात आपल्या मोठ्या भावाला आपण दादा म्हणतो आणि म्हणून ते प्रेम त्यांनी जोपा आहे मुख्यमंत्री पण त्यांना फक्त सहा महिने मिळाले या सहा महिन्यामध्ये त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा काय कार्य केला ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून कोणतरी विनायक देणार आणि काहीतरी बोलणार ज्यांना चहा मला माझ्याबद्दल असं म्हणत होते की ज्यांना चहा द्यायची दालच नव्हती ते आता उदार झालेले आहेत मी तुम्हाला एकच सांगतो माझ्या मध्ये या सकाळी माझं कॅन्टीन सुरू होत आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला चहा नाश्ता दुपारचं जेवण असं अव्याहतपणे पंचवीस वर्ष चालू आहे तुम्ही तर हल्ली आला आमच्या जिल्ह्यामध्ये आमची संस्कृती सावंतवाडची संस्कृती आहे जी आम्हाला शिवरामराजे भोसले शिकवली जी आम्हाला बाबासाहेब महाराजांनी शिकवली आलेल्या माणसाचं आधाररित्य करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडत नाही आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की असतात ही नसतात आदित्य ठाकरे स्वतः पर्यटन कोटीची पाणबुडी मी मंजूर केलेली होती त्याच्यापैकी पंचवीस कोटी ला ऍडव्हान्स दिलेली होती अडीच वर्षामध्ये साधी पाणबुडी ते खरेदी करू शकले नाहीत ही वस्तुस्थिती आहे चांदा ते बांदा खाली दीडशे ते दोनशे कोटी रुपये हे नुसते पर्यटनाचे एमटीडीसी कडे पाठवलेले होते त्यातली थोडी सुद्धा रक्कम ते खर्च करू शकले ज्याला काम करता येत नाही आम्ही मंत्री होतो आम हो काम करतो म्हणून लोक आमच्यावर प्रेम करतात ही वस्तुस्थिती आहे इथं काही एक दोन लोक आलेली होते माझी पदाधिकारी आहेत आमचे खर तर बघा सारखं सारखं ज्या माणसाने आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल बोलायला लागलं तर मग मो त्यांना मोदी साहेबांच्या भाषेमध्ये अतृप्त आत्मा असे म्हणतात मला काय त्यांना अतृप्त आत्मा म्हणायचं नाही आहे पण लोक समजायचे ते समजतात म्हणून यांची डिपॉझिट असतात त्यांच्याबद्दल फार विचार करण्याची काहीही गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगतो तुम्ही प्रेम दिलेला आहे म्हणून तुम्ही प्रेम देऊन पंधरा वर्ष मला आमदार बनवलं म्हणून मी मंत्री झालो आणि एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घ्या तिथेहून सांगायचं की हे दोघं एकत्र आले मंत्रिपदासाठी तुमची इच्छा काय की आम्ही आयुष्यभर भांडत राहावं मग कोकणाचा विकास कोण करणार आमच्यावर कोकणावर टीका होते की कोकणी माणसं एकामेकाशी भांडत राहतात आणि कोकणाचा विकास नाही मग आम्ही जर ठरवलं आणि आज नाही ठरवलं ज्या मी पालकमंत्री होतो राणे साहेबांनी मला सांगितलं ज्या वेळेला सा जिल्ह्याचा विकास असेल तिथं भांडण नाही आपण एकत्र काम करायचं आहे त्याने शब्द पाहायला मी शब्द पाळलेला आहे आणि माझा शब्द आता तुम्ही सावंतवाडीतल्या सगळ्या लोकांनी पाळायचा आहे या लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर सांगितलं पाहिजे की आम्ही भांडणार नाही आणि भांडलो तर भांडू कोकणाच्या विकासासाठी आपापसात नाही भांडणार आमच्यामध्ये वैचारिक मतभेद होऊ शकतात ते व्यक्तिगत मतभेद कधीच नसतात म्हणून कशा तऱ्हेने बोलतात बघा कशा तऱ्हेने आम्ही तुम्ही आमच्या नेत्याबद्दल बोलता याला सुद्धा मर्यादा आहे कोकणी माणसाच्या सहानुभूतीला मर्यादा आहे आणि त्याच्यामुळे स्वाभिमानाने ज्या वेळेला राणेसाहेब बाहेर पडले त्यावेळेला राणेसाहेबांनी बारा आमदारांचे राजीनामे दिले आणि बारा आमदारांपैकी अकरा आमदारांना स्वतःच्या हिमतीवर निवडून आणलं ही वस्तुस्थिती आहे कुठल्याही पक्षामध्ये गेली नाही अपक्ष म्हणून स्वतःचा पक्ष स्थापन करून अडीच लाखापेक्षा जास्त मतं घेणारा एकमेव नेता कोकणामध्ये आणि त्यांचं नाव नारायण ना राणेसाहेब ना आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की लोक काय बोलता झाला महत्व देऊ नका तुमच्यासाठी एवढ्या वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत की प्रत्येक योजना मी बोलायला लागलो तर मला दिलेला संपूर्ण कालावधी संपून जाईल शहरामध्ये पाण्याची टंचाई होती आपण सत्तावन्न कोटीची पाण्याची योजना दिलेली आहे शहरामध्ये नवीन म्युझियम दिलेला आहे नवीन योगा सेंटर दिलेलं आहे आता तुम्ही नरेंद्र उद्यांवर गाड्यातून जाता त्या नरेंद्र उद्यानचा विकास करून झालेला आहे पाच कोटीचा तुम्हाला या ठिकाणी क्रीडा संकुल दिलेला आहे ज्या ठिकाणी सचिन तेंडुलकर स्वतः आणि त्यांना ज्यांनी शिकवलं त्या रमाकांत आत्रेकर साहेबांच्या नावाने इथं ड्रेसिंग रूम तयार होतोय अनेक गोष्टी ज्या ह्या शहरामध्ये होत आहेत हे शहर एका वेगाने प्रगती करत आहे आणि म्हणून कोण कौन कोणाला काय म्हणतं याला महत्व नाही आमच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी शंभर कोटी रुपये या शहराला दिले

आणि स्वाभिमानाने बाहेर पडले स्वाभिमान हे कोकणी माणसाचं ब्रीद आहे नेहमी लक्षात ठेवा आणि म्हणून खोटं सांगून तुम्हाला जर भडकवत असतील तर एक गोष्ट तुम्ही निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की कोकणी मनुष्य हा प्रसंगी भांडू सुद्धा शकतो परंतु ज्याला कोकणाचा विकासाचा विषय येतो त्यावेळेला एक नवीन सुद्धा गाठू शकतो आज राणेसाहेबांच्या डिपार्टमेंटचं बजेट आहे हे बजेट हे महाराष्ट्राच्या बजेट एवढं मोठं आहे आणि मग ते जर आज दुसरे खासदार म्हणून वगैरे आले का आपण दोन वेळा एका माणसाला खासदार म्हणून निवडणूक दिलं की नाही दिलं ना साधारण राज्यमंत्री तरी केलं का त्यांची लायकी त्यांच्या पक्षप्रमुखांनीच काढलेली आहे कसलं सुद्धा पद नाही दिलं नेहमी जी काय कामं केली ती कामं मी स्वतः मंजूर करून दिलेली आहे टॉवर सुद्धा जे मंजूर केले त्याच्यासाठी आम्ही पार्लरला मिटिंग घेतली होती डिपार्टमेंटची त्याच्यामध्ये ते टॉवर मंजूर केले आपल्या आपण काहीही नाही करता नुसतं फिरत राहायचं संघटनाच्या इथं आदित्य ठाकरे बोलले त्यांना मी एकाच शब्दात उत्तर देते मी ज्या वेळेला पक्षांतर केलं त्याच्यापूर्वी फक्त पंचेचाळीस हजार मात्र ही या जिल्ह्यामध्ये दे शिवसेनेला मिळत होती शिवसेनेचा धनुष्यबाणाला राणेसाहेब त्याला काँग्रेसमध्ये होत्या राणेसाहेब आपल्याला आठवत असेल एक लाख ऐंशी हजार मात्र काँग्रेसला मिळायची

तुम्ही आम्हाला आपलं नोकर सांगायचं असं होऊ शकत नाही महाराष्ट्राचे एवढे मुख्यमंत्री मी बघितलेले आहेत मी गेलो की ताबडतोब मला वर्षावर त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीवर किती वेळा मी वर्षावर जरी गेलो तरी राणेसाहेबांनी कधी मला बाहेर पासून ठेवलंय असं मला कधी आठवत नाही आणि म्हणून राणेसाहेब तुम्हाला एक सांगतो एकेकाळी तुमचा सत्कार केला म्हणून मला चौऱ्या वंश सत्तेच्या बाहेर होता